नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज मी माझ्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये काय बनवायचं ह्याचा खूप विचार करत होते, कारण आज भाजीला काहीच शिल्लक नव्हतं. तर मग असं वाटायला लागलं की झटपट असं काहीतरी बनवता येईल. आज कंटाळासुद्धा आला होता भाजी बनवण्याचा, म्हणजे पूर्ण स्वयंपाकच करण्याचा कंटाळा आला होता. म्हटलं असं झटपट काय बनवता येईल. तर मग बटाटे दिसले, म्हटलं चला बटाट्याची भाजी बनवूया. तर आज मी बनवते बटाट्यापासून बटाट्याच्या काचऱ्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये. तर बघूया आपण कशा बनवते ते. तर इथे मी बटाटे सगळे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आता हे मी सोलण्याने हे सगळे सोलून घेणार आहे, कारण बटाटे बऱ्यापैकी खराब आहेत. पावसाळा असल्यामुळे बटाटे खूप खराब येत आहेत. हे बघू शकता, खूप खराब बटाटे आहेत. ते सगळे सोलून घेणार आहे आणि त्याचे असे राऊंडमध्ये काप करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं म्हणजे चिरणार आहे ते. तर हे सगळे मी असे सोलून घेतलेत. आता हे राऊंडमध्ये कट करून घेते, अगदी पातळ चिप्स करतो तसे. हे बघा, हे अशा प्रकारे कट करून घेते सगळे. हे लगेचच पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर त्याचा कलर चेंज होतो. अशा प्रकारे मी सगळे कट करून घेते. आता इथे बघू शकता सगळे काप चिरून झालेले आहेत छान राऊंडमध्ये. आता हे मी स्वच्छ धुवून घेणार आणि या चाळणीमध्ये निथळत ठेवणार एक 5-1 मिनटं, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळं गेलं आणि जाऊन ते कोरडे झाले पाहिजेत. अशा प्रकारे मी याची भाजी बनवणार आहे. तुम्हाला दाखवते आता कसं बनवायचे ते. हे बघा, अशा प्रकारे मी स्वच्छ 3 वेळा पाणी चेंज केले मी आणि स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे 5 ते 10 मिनटं मी हे निथळत ठेवणार आहे आणि अगदी कोरड्या झाल्याच्या नंतर याची आपण भाजी बनवायची आहे. याला आपण बटाट्याचे कापसुद्धा म्हणू शकतो किंवा बटाट्याच्या काचऱ्यासुद्धा म्हणू शकतो. आता इथे बघा पाणी चांगलं निथळलेलं आहे. आता याला मी काही मसाले आहेत ते लावून घेते. पाणी थोडंसं राहिलं आहे.
याच्यामध्ये काढून घेते. आहे मालवणी मसाला. आहे घाटी मसाला. इथे थोडी घेतली आहे हळद. इथे थोडं हिंग. चवीनुसार मीठ घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घेते. सगळीकडे लागलं पाहिजे. छान सगळीकडे लागलेलं आहे. तर हे मी 5 मिनटं हे असंच ठेवणार आहे. त्यानंतर मी काचरे बनवायला घेणार आहे. 5 मिनटं असंच ठेवायचं. तर मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इथे बघा, हे झालेलं आहे मॅरिनेट. आता मी बनवायला घेते. इथे मी एक फ्राय पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घेते. तेल छान गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, हळद, हिंग ऑलरेडी आपण इथे घातलेलं आहे, त्यामुळे फोडणीमध्ये नाही घालायचं आहे.
तेल छान गरम झालेलं आहे. आता मी इथे थोडी मोहरी घालून घेते. गॅस बारीक करून ठेवते कारण तेल चांगलंच गरम झालं आहे. इथे थोडं जिरं जिरं थोडं जास्त घातलं तर छान वाटतं, म्हणजे वास, त्या जिऱ्याचा वास भाजीला छान लागतो, त्यामुळे मी थोडं जिरं जास्त घालणार आहे. आणि इथे थोडं मी कढीपत्ता घालते. कढीपत्ता हे ऑप्शनल आहे, जर असेल तर वापरलं तर चालेल, नाही वापरलं तरी चालतंय. तर याच्यामध्ये एक 5 मिनटं मी झाकण मारून ठेवते, म्हणजे त्या छान वाफ धरेल. 5 मिनिटांनी बघते. तर आपली 5 मिनटं झालेली आहे, बघून घेते. हां, मस्त वास येतो. आणि थोडे असं ड्रायच करायचे आहे. पाणी म्हणजे पाणी मी आता ते बटाट्याला जे सुटलं होतं पाणी ते थोडंसं होतं शिल्लक ते टाकलं आहे, पण याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, थोडीशी ड्राय झाली पाहिजे. हे तुम्ही अगदी मिरची, हळद याच्यावर सुद्धा करू शकता. जिरं मस्त दिसते सगळीकडे. ते छान परतून घेतलं आहे. एक 5 मिनटं परत मी झाकण ठेवते, म्हणजे थोडं शिजल्यानंतर झाकण मग नंतर नाही ठेवलं तरी चालेल. आता इथे मी चेक करून घेते भाजी कितपत शिजली. हां, मस्त वास येतो. ड्राय पण झालेले आहे, पण अजून थोडं शिजायला हवं.
थोडं अजून शिजायला हवं. मी एक 5 मिनटं परत झाकण मारून ठेवते. ड्राय तर झालेली आहे भाजी, पाणी कुठे नाही दिसत आहे. पूर्ण तेलावरच आता शिजवून घेते आणि झाकण मारून ठेवते एक 5 मिनटं. चला तर मग चेक करते काचऱ्या शिजल्यात की नाही ते. मस्त छान शिजलेले आहेत. तुम्ही बघू पण शकता किती कोरड्या झालेल्या आहेत. मी थोडं गॅस फास्ट करते, गॅस थोड्याशा कुरकुरीत होतील. या तुम्ही अगदी पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता. पण आज मी स्वयंपाकामध्ये वरण भात, बटाट्याच्या काचऱ्या आणि सॅलड आणि लोणचं असं जेवणार आहे. आता मी गॅस बंद करून ठेवते. तर मंडळी, अशा प्रकारे दुपारचा स्वयंपाक तयार आहे. आता जेवायला बसायचं. आता याच्यामध्ये वरण केलं आहे, सॅलड आहे, लोणचं आहे, भात आहे आणि बटाट्याच्या काचऱ्या आहे. तर या जेवायला. धन्यवाद.